shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. धर्मग्रंथानुसार ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. यालाच कृष्ण पिंगळ संकष्टी म्हणून ओळखले जाते. सर्व चतुर्थी तिथींमध्ये याचं विशेष महत्त्व आहे. या दिवशी अनेक शुभ योग जुळून येत आहेत, ज्यामुळे याचे महत्त्व आणखी वाढले आहे. पुराणानुसार संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती राहते. येत्या चौदा जून म्हणजेच शनिवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. कृष्ण पिंगळ संकष्टी चतुर्थीच्या व्रतात प्रथम भगवान श्री गणेशाची पूजा केली जाते आणि त्यानंतर चंद्राची. चौदा जून शनिवारी चंद्रोदय जो आहे तो रात्री सुमारे दहा वाजून सात मिनिटांनी होईल. त्यामुळे आपल्याला चंद्राची पूजा केल्यानंतरच व्रत हे सोडायचं आहे. धार्मिक मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला उपवास करून गणेशाची पूजा केल्याने सर्व संकट दूर होतात. गणेशाच्या आशीर्वादाने अडचणी आणि अडथळे दूर होतात, जीवनात शुभ फळ येते आणि इच्छा पूर्ण होतात. या संकष्टी चतुर्थीला तीन शुभयोग तयार होत आहेत: ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि सर्वार्थ सिद्धी योग. आणि या शुभ संयोगांमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्याचं पुण्य आपल्याला अनंत पटीने प्राप्त होत असतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण करा मसूर डाळीचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे पैसा येतच जाईल, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे कर्ज आहे ते फिटायला लागेल. आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. तर तो मसूर डाळीचा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची आणि त्यानंतर स्वच्छ स्नानही करायचे. जर शक्य झालं तर या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे आणि आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे.
आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यानंतर जे तीर्थ आपण तयार केलेलं आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं हे गणपती बाप्पांना जलाभिषेक केलेलं तीर्थ आपल्या मुलांना प्यायला दिल्यामुळे त्यांच्या बुद्धीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये वाढही होत असते. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दुर्वाची एकवीस दुर्वांची जुडी आपल्याला अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. तुम्ही लाडू, मोदकचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. दिवसभर आपल्याला व्रत करायचं आहे. संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. रात्री चंद्र उगवल्यानंतर आपल्याला चंद्राला जल अर्पण करायचं आहे, फुले अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहते. त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक वाटीभर मसूरची डाळ ही घ्यायची आहे. त्याचबरोबर एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू टाका, त्या कुंकवामध्ये पाणी टाकायचं आणि त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक मोठी स्टीलची प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर ह्या कुंकवाने आपल्याला एक मोठा त्रिकोण जो आहे तो काढून घ्यायचा आणि त्या त्रिकोणामध्ये आपण ही जी वाटीभर मसूरची डाळ घेतली आहे ती आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायची आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. आता आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवा सुद्धा करायची आहेत. आपल्याला अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठण सुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार आहे तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना सुद्धा तिथे बसवायचं आहे. मुलांनी फक्त श्रवण जरी केलं तरी सुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा प्राप्त होणार आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला गणपती अथर्व शीर्षम पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर अकरा वेळा आपल्याला गणेश स्तोत्राचं पठण सुद्धा करायचं आहे आणि एक वेळा आपल्याला गणपती ऋणमुक्त स्तोत्राचं पठण करायचं आहे. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर गणपती बाप्पा प्रसन्न होतात. या सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य आहे, कर्ज आहे, त्यापासून आपल्याला मुक्ती मिळण्याकरता मनोभावे प्रार्थना करून घ्यायची आहे. आता ही मसूरची डाळ जी आपण प्लेटमध्ये ठेवली ती संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे.
दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवपूजा करून झाल्यानंतर ही प्लेट आपल्याला तिकडनं उचलायची आहे. त्या मसूरच्या डाळीमध्ये आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आहे आणि अशी ही मसूरची डाळ जी आहे ती आपल्याला घेऊन जायचं आहे गोमातेजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही सेवा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गायीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायची, तिची आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गाईला ही मसूरची डाळ आणि गूळ खायला द्यायचं आहे. गाईला मसूरची डाळ खायला दिल्यामुळे आपल्याला मोठ्यात मोठ्या कर्जापासून मुक्ती मिळते. तसेच गाईला गूळ खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा जे ग्रहदोष आहेत म्हणजे राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच गोसेवा केल्यामुळे आपल्यावर तेहतीस कोटी देवी देवतांची सुद्धा कृपाही होत असते. त्याचबरोबर आपल्यावर माता लक्ष्मीही प्रसन्न होते, कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला आहे, म्हणूनच गाईला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. आता गाईला मसूर डाळ खायला दिल्यानंतर आवर्जून तिला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम श्री विघ्न हर्ताय नमः या मंत्राचा जप हा करायचा. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होत असतं. आता गाय जर स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला तिच्या पाठीवर हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय प्रभावी अशी ही सेवा ही सेवा केल्यामुळे मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन आपल्या सर्व कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया.